नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव प्रफुल्ल जाधव, येलूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मी Ardour Seedsची अक्षय या नावाने जो वाण येतो त्याची लागण केलेली आहे, 23 मे रोजी केलेली आहे. आतापर्यंत जवळपास 17-18 तोडे झालेले आहेत आणि सेटिंग तुम्ही बघू शकता. हा देशी वाण म्हणजे पूर्वीचा जो देशी काकडी होती त्या टाईपमध्ये तुम्हाला हा दिसतोय आणि लोकल मार्केटला हा जास्त चांगल्या पद्धतीने चालतोय. कराड, वडगाव ह्या दोन मार्केटला मी जास्तीत जास्त वडगावला पाठवतो. कराडला फार थोडा गेलाय माल आपला, पण मार्केटला मागणी चांगली आहे आणि ही व्हरायटी मी परत 2 एकर करायचं रोपं दिलेत, ते प्लॅनिंग केलेलं आहे. 23 मे रोजी मी ही लागण केलेली आहे. 23 मे रोजी लागण करून साधारणपणे 40व्या दिवशी, 40-42व्या दिवशी पहिला तोडा मी घेतलेला आहे. आणि देशी वाण असल्यामुळे मार्केटला याची मागणी चांगली आहे आणि आता रेटही चांगले भेटत आहेत. साधारणपणे आतापर्यंत एक 14 ते 15 तोडे केलेले आहेत आणि जवळपास उत्पन्न आतापर्यंत मी एक 15 टनाच्या आसपास गेलेलं आहे. माझी काकडी 42 गुंठे आहे आणि अजून एक मला अपेक्षित एक 25 तोडे आहेत आणि तेवढे होतील. आता तुम्ही बघू शकता काकडीची कंडिशन, त्याच्यानुसार उत्पन्न वगैरे चांगलं वाटतंय. मार्केटला जायला काकडी किंवा विक्रीला चांगला आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी ह्याची लागवड करायला काय हरकत नाहीये. ही काकडी तशी इतर जातीच्या तुलनेत रोगालाही कठीण आहे आणि पिकाला भरपूर भरघोस पीक देणारे आहे. लागवड अवश्य ह्या जातीची केली तर तुम्ही फायद्यात जाशील.